आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक अधिकृत उमेदवार अ, पूनम अनिकेत परदेशी हे प्रभाग क्रमांक सोळामधून थांबलेले आहेत. अ, पैशाविरुद्ध प्रामाणिकपणा, मतदान असो, मत विकत घेतले जाण्याचा पूर्ण कार्यक्रम अनेक वर्षापासून आपल्याकडे चालू अस- आ- आहे. अ, महानगरपालिकेची निवडणूक म्हणजे एक बिझनेस चालू बिझनेससारखा कारोबार झालेला आहे की तुम्ही आणा एक कोटी दोन कोटी रुपये टाका आणि दोनशे कोटी ते वीस वीस कोटी ते दोनशे कोटी काढून घ्या. म्हणजे विकासाचे पैसे आहे ते दोन कोटी टाकणारे वीस कोटी टाक काढण्यामध्ये परेशान राहील राहू लागले. कुठून भेटणार लोकांना रस्ते, अ, शिक्षण, आरोग्य, अ, कचरा, पर्यावरण? हे शक्यच नाही आहे ना. हे पूर्ण बे या बिझनेस हबला कुठेतरी तोडण्यासाठी, अ, खरं नगरसेवक कसा असावा हे दाखवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुन्हा अनिकेत परदेशी हे थांबलेले आहेत. मला माझी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त मताने त्यांना निवडून आणा. धन्यवाद.